नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. संत निरंकारी मंडळाच्या वतीने नैसर्गिक आपत्तीमध्ये पूरग्रस्तांना मदत करण्यात आली. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. मांजरा नदीला महापूर आल्याने नदीकाठची काही गावे जलमय झाली होती. त्यामुळे अनेक कुटुंबांचे खूप नुकसान झाले आहे. जनावरे वाहून गेली. मानवाला मानवप्रिय असावा, एकमेकांचा आधार बनावा, संत वचनाप्रमाणे संत निरंकारी मंडळाच्या वतीने नैसर्गिक आपत्तीमध्ये अनेक पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप सोलापूर झोनमधील कळंब येथे करण्यात आले. कळंब तालुक्यातील आढाळा येथील पूरग्रस्तांनाही नैसर्गिक आपत्तीमध्ये जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. तसेच संत निरंकारी मिशनचाही प्रत्येक पूरग्रस्तांना मानवी आध्यात्मिक मूल्यांचा संदेश देणारे पुस्तक देण्यात आले. यावेळी सोलापूर झोन धाराशिव ब्रँचचे कळंब सत्संगचे प्रबंधक तुकाराम मुळे, धाराशिव ब्रँचचे मुखी विनोद अलकुंटे, राहुल अलकुंटे, कल्याण कांबळे, अभिजित रणशिंगे, ऋतिक कसबे समवेत अंडरस्कोर सर्व महिला व पुरुष सेवादल तसेच गावचे सरपंच तथा प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या प्रेमपूर्वक निष्काम मानवतावादी कार्याबद्दल सर्व पूरग्रस्तांनी संत निरंकारी मिशनचे आभार मानले.
सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की.
की जय.
तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श ले, तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, बख्श ले, तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श ले.
तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श ले. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ, मैनू बख्श ले. तू ही निरंकार, मैं तेरी शरण हाँ,
प्रेमाने बोलूया.
धन्यवाद.